नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
नमस्कार, KK Marathinews नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलोय कुची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. त्यामध्ये कुची जिल्हा परिषद मतदारसंघातील एक महत्वाचे गाव, जे राजकारणात एक अग्रेसर असते, जे पूर्वीपासून या गावचे विचार घेतल्याशिवाय राजकारण सुरू होत नाही असे हे गाव आहे. या राज या गावातून गाव छोटं आहे पण काम मोठं आहे. या गावामध्ये प्रचारासाठी आमदार रोहितदादा पाटील तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे तुतारी या चिन्हावर जिल्हा परिषद मतदारसंघातून दादासाहेब उर्फ pintukolekar यांना उमेदवारी दिलेली आहे. तसेच कोकळे पंचायत समिती गणातून वैशाली रामचंद्र माने यांना उमेदवारी दिलेली आहे. ते दोन उमेदवार इरळी या गावामध्ये प्रचारासाठी आलेले आहेत. नांगोळे हे गाव तसे कवठे महांकाळ तालुक्यात बऱ्यापैकी सर्वांनाच माहीत आहे, परंतु अलीकडच्या काळात नांगोळे या गावचे नाव एक राज्यावरच नव्हे तर देशावर नेऊन गावच्या विकास कामाची चर्चा देशावर घडविणारे ते दादासाहेब उर्फ pintukolekar, ज्यांना जे सक्षम उमेदवार आहेत. तसेच आमदार रोहितदादा पाटील यांनी विरोधकांसमोर एक हुकमाचा एक्का जिल्हा परिषद मतदारसंघात उमेदवारी देऊन हुकमाचा एक्का टाकलेला आहे. त्यामुळे विरोधकांना सुद्धा काहीशी अडचण निर्माण केलेली म्हणण्यापेक्षा विजयापर्यंत थेट पोहोचतील असे हे दादासाहेब कोळेकर आपल्या सोबत आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. इरळी या गावामध्ये या ठिकाणी ते आलेले आहेत. त्यांचे विजन काय आहे पुढं? नांगोळे गाव हे विकसित केलेच, परंतु त्यांच्यावर आता रोहितदादा पाटील यांनी जिल्हा परिषदेची जबाबदारी दिलेली आहे. त्यांनी यापूर्वी कवठे महांकाळ पंचायत समितीमध्ये माजी उपसभापती म्हणून चांगलं काम केले. त्यावेळचं काम तिथून सुरुवात त्यांची राजकारणाची चांगली झाली. त्यांच्याकडे आता रोहितदादांनी जबाबदारी दिलेली आहे कुची जिल्हा परिषद मतदारसंघ विकसित करण्याची. त्यांनाच आपण विचारूया त्यांचं पुढचं धोरण काय आहे.
आज मला मी प्रथमतः आमदार रोहितदादा आणि आमचे मित्र माननीय सुरेशभाऊ पाटील यांचं प्रथमतः मी ऋण व्यक्त करतो, कारण मला त्यांनी जिल्हा परिषदेची अ, कुची ग गटातून उमेदवारी दिली त्याबद्दल. माझं कुची जिल्हा परिषद गटाच्या अ, विकासाचं व्हिजन मी नांगोळेबरोबर पिंपळवाडी आणि लंगरपेठसुद्धा विकसित करायचा प्रयत्न केला. त्याच धर्तीवर आता कुची जिल्हा परिषद गटातील इतर बारा जी गावं आहेत त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे अ, स्पर्धा असू दे, पाण्याचं मूलभूत काम असेल, शैक्षणिक काम असेल, आरोग्याचं काम असेल, अंगणवाडी, कुपोषित बालक असतील किंवा शा अ, आपले शैक्षणिक दर्जा सुधारणा रोहितदादांच्या माध्यमातून, त्यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून आरोग्याचं काम असेल, यावर आम्ही मूलभूत असं काम करणार आहे.
त्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये तुम्ही काही दोन तीन गावं विकसित केली. आता तुमचे गाव हे सोलर संपूर्णपणे शेतीची जी काही वीज लागणार आहे, तसेच गावातली जी वीज आहे ती सोलरवर पूर्णपणे करण्याची यांची तयारी यांनी केलेली आहे. ती ती कशी तयारी सुरू आहे, त्या देखील स्पर्धेमध्ये तुम्ही उतरला आहात?
हो, आम्ही आता आमचं गाव शंभर टक्के सौर ऊर्जेवर करायला लागलोय. आता जवळजवळ शेती पंप आमचे तीनशे साडेतीनशे सौर ऊर्जेचे पंप बसवले गेलेले आहेत. घरावर छतावर सुद्धा गावातील जवळजवळ आता पन्नास टक्के छतावर आम्ही सौर ऊर्जेचे पॅनल बसवलेले आहेत आणि गाव स्वयंपूर्ण आम्ही अ, सौर ऊर्जेवर करणार आहोत.
तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार या पंचायत समिती गणातून वैशाली रामचंद्र माने या यांना उमेदवारी दिलेली आहे. तुमचं विजन पुढचं काय आहे, तुमचं धोरण काय असणार आहे?
मला राष्ट्रवादी पक्षातून रोहितदादांच्या च्या खाली तिकीट मिळालेलं आहे. मी पंचायत समितीसाठी इतर निधी जास्तीत जास्त उपलब्ध करण्याचा प्रयत्न करेल. मी वृद्ध महिलांसाठी, वृद्ध लोकांसाठी शाळा सुधारणा, आरोग्य सुधारणा, शेतीच्या कामात विकास, रस्ते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रस्ते. कोकळे गावात फिरलो आम्ही, रस्त्यांची अजिबात सोय नाही. जास्तीत जास्त रस्त्याचा निधी उपलब्ध करून आणण्याचा प्रयत्न करेल.
एक महिला उमेदवार ज्या सक्षमपणे काम करू शकतात हे त्यांच्या बोलण्यावरून जाणवून येते. काही महिला अशा असतात की त्यांना राजकीय राजकारणात फक्त उभं केलं जातं पण बोलता सुद्धा येत नाही अशी परिस्थिती असते. मात्र त्यांनी जी प्रतिक्रिया दिली फार महत्त्वाची होती. शिक्षण, आरोग्य, रस्ते या विषयावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया हे त्यांचे कामाचे अनुभव आहेत यातून जाणवते. के के मराठी न्यूजसाठी कुणाल कोठावळे, kavathemahankal.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ॲडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.